एखादी Gujarati Thali बघितली की आपल्याला काय वाटतं? घरगुती जेवण, प्रेमानं वाढलेलं आणि सगळं अं, अगदी भरलेलं. पण गुजराती लोकांनी या थालीमधून एक असा बिझनेस उभा केला ज्यात स्वाद आहे, सिस्टीम आहे आणि ग्लोबल स्केलिंगची तयारी सुद्धा आहे. सुरुवात झाली होती लहानशा खानावळीपासून, पण नुसता स्वाद देऊन थांबले नाहीत. प्रोसेस तयार केली, कन्सिस्टन्सी आणली आणि अनुभवाला ब्रँडमध्ये बदललं. राजधानी, गौरव थाली, पंचावटी गौरव, सासूजी, अतिथी डायनिंग हॉल या सगळ्या ठिकाणी कस्टमर एकदम खास फील करतो. घरच्यासारखं खाणं, पण प्रोफेशनल सर्व्हिस. गुजराती उद्योजकांनी जे केलं ते भारी. ते म्हणाले, खाणं फक्त थांबण्याचं ठिकाण नाही, ते अनुभव देण्याचं ठिकाण आहे. म्हणून डेकॉर, वेटरचं बोलणं, युनिफॉर्म, वेळेवर वाढणं, सगळं ब्रँडेड आणि रिपीटेबल केलं. त्यांनी लोकलची कल्चर घेतली आणि त्यातून ग्लोबल ब्रँड बनवलं. आज हे brand U A E, U K, U S A पर्यंत पोहोचलेत, जिथं लोक फक्त जेवायला नाहीये, ते संस्कृती अनुभवायला येतात. गुजराती थालीने दाखवलंय, आपलं साधं जेवण सुद्धा एम्पायर बनू शकतं, जर त्यात कन्सिस्टन्सी, कल्चर आणि कस्टमर केअर असेल.